आलो तू सांगोला. रेशमा म्हणले हो आंब्याची रोपं दोन तीन घेऊन या, लय भारी रोपं, लय भारी भारी आहे ते म्हणलं, म्हणून घेऊन जावं म्हणलं. जरा मालकाला विचारा कुठले कुठले जात आहे काय, जरा लय भारी भारी आहे म्हणतात, मला जरा विचारावं की मालकासने, जरा विचारा मालकासने आंब्याची रोपं जाते कुठल्या कुठल्या आहे ते, मग कोणचं न्यायला बरं, म्हणजे आंबा कोणच्या लवकर लागते खायला, आंबरस खायला म्हणून विचारायला पाहिजे बरं. जरा मालक सांगा कुठली कुठली रोपं जाते आपल्या तो.
सांगणार की आता आपल्या सई नर्सरीमध्ये, आपल्या एखतपूर पाटी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरला सई नर्सरी आहे. आपल्याकडे जवळजवळ 20-25 प्रकारचे आंब्याची रोपं आहेत. आता मग आम्हाला रसच आंबा खायचा आहे. मग रस खायचा म्हटलं तर कशाचा खायचा? हापूसचा खायचा, पायरीचा खायचा, राजापुरीचा खायचा, केशरचा खायचा. तुम्हाला वाटते कच्चा असताना आंबा खायचा आहे, तुम्ही बदाम घ्या, तोतापुरी घ्या. तुम्हाला वाटते आमच्या बायकोला लोणचंच आवडते, मग तुम्ही काय करा, मांगेल म्हणून आपल्याकडे व्हरायटी आहे, कोकण रुची म्हणून व्हरायटी आहे.
लोक बकळाय ते.
ज्या रोटी आहे कशाला तुम्हाला लोणच्याला चालते त्या, किंवा बाकीच्या बाहेरच्या व्हरायटी असतात कलरफुल परदेशातल्या, कट्टीमन असेल, बनाना असेल, मियाजाकी असेल, अशा जवळ 22-23 व्हरायटी आपल्याकडे. केशर, हापूस, दशेरी, लंगडा, आम्रपाली, बदाम, तोतापुरी, चिना रसम, पेढा रसम, चिरकू रसम, दूध पेढा, मल्लिका, मांगेल, गोवा मानकूर, सिंधू, रत्ना, अशा बऱ्याच व्हरायटी आहेत. आंब्यासोबतच जर इतर फळझाडं असली तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहेत.
बर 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 हा, अजून का दुसरी काय काय रोप आहे तुमच्याकडे हो?
दुसरं आपल्याकडे सगळंच आहे. सगळं म्हणण्यापेक्षा चिक्कू आहे. चिक्कूमध्ये पण बनाना चिक्कू म्हणून आहे व्हरायटी नवीन आलेली, कालीपत्ती चिक्कू असते, त्यानंतर क्रिकेट बॉल असतोय, त्यानंतर मोसंबी आहे, संत्रा आहे, वॉटर ॲपल आहे, मसाल्याचे पदार्थ आहेत, त्यामध्ये तमालपत्र असेल, दालचिनी असेल, ऑल स्पायसेस असेल, ते पण आहेत.
लोक
काळे मिरीची वेल आहेत. त्यानंतर मोसंबी, संत्रा, लिंबू, जांभळा दोन तीन प्रकार आहेत आपल्याकडे. पांढरा जांभळ आहे, हा.
जांभळं बी आहे का? बर, आमच्या बायकोला जांभळं लय आवडते त्यावं.
पांढरं जांभळ आहे. थाय जांभळ आहे, कोकण बाळुली जांभळ आहे.
बर, पेरू आहे का?
पेरूमध्ये पण आहेत. पेरूमध्ये आपल्याकडे तैवान पिंक आहे, रेड डायमंड आहे, VNR आहे, रेड डायमंड 1 आहे.
शोजी?
शोजी झाडात पण जवळजवळ 100भर व्हरायटी आहेत. मग आपण गार्डनचे वगैरे लॉन वगैरे ते सगळं आहे आपल्याकडे.
शोजी बी झाड आहे. बर.
शोजी पण झाड आहेत
बरं, काय आता राहू दिले आता हे करण्याचा विषय, एकदा एकदा तुमचं नाव नंबर सांगा जरा आम्हाला हो.
आपलं नाव आहे सूरज आवताडे, सई नर्सरी, एखतपूर. मोबाईल नंबर आहे 9960541622. आणि जर तुम्हाला आंब्याच्या किंवा इतर फळबागेच्या लागवडीची माहिती हवी असेल तर शेतकरी मित्र सूरज आवताडे हा आपला यूट्यूब चॅनल आहे, त्यावर तुम्ही सर्च करा. तुम्हाला लागवडीपासून, कलम बनवण्यापासून, आंबा काढेपर्यंत, तो पिकवेपर्यंत आणि विक्रीपर्यंतचे सगळ्या व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.
स्वतः चॅनल बी आहे का तुमचं?
स्वतःचा चॅनल पण आहे आपलं.
अजून एकदा नाव सांगा, कोणतं चॅनल म्हणला?
शेतकरी मित्र सूरज आवताडे. जवळजवळ आपल्या आता 1.5-1.75 लाखाच्या आसपास सबस्क्रायबर आहेत. नक्की तुम्ही एकदा भेट द्या.
बर बर बघा, ह्यांचा चॅनल बी आहे बघा तरी तुम्ही
आणि अजून शेवटी सांगायला आवडेल, गारेगार मामाच्या पेजला फॉलो करायला विसरू नका, कारण की पूर्ण महाराष्ट्रभरात ते बऱ्यापैकी खूप सगळे फिरतात. मग जनावर बाजार असेल किंवा किंवा अजून काय मध्ये आता वारीला गेलते मामा किंवा बऱ्याच ठिकाणी फिरतात. त्यासाठी मामाच्या पेजला सगळ्यात अगोदर फॉलो करा, त्यावर तुम्हाला नक्की चांगली माहिती बघायला मिळेल.
धन्यवाद, धन्यवाद. सांगितलं आम्हाला आंब्याची रोप नाही म्हणून आलतो. बघा बघा, जरी तुम्हाला बी कोणाला तरी पाहिजे असले की नाही, आता सांगितलं माहिती. बघा बघा, आंब्याची तर वा कसली भारी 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 रोप आहे ते. आता मलाच कळना बघा कोणचं आंब्याचं रोप नाही हवं. आता तर मी जर म्हणतो रेशमीला संघ आणा, बायको संघ आणली ना, त्याच्या त्याच्या मनानं कोणचं गेलं ते गेलं. बघा कसं आहे मग जाळून दूर संघ बघा सगळं आंबे रोपं जाते मागं. मग तुम्हाला बी न्यायची असली तर मग एक वेळा अवश्य भेट द्या. मग बिर सांगितलं बघा सगळा काय असेल ते. मी तर आता रेशीमबाईला घेऊन येणार, तुझ्या मनानं कोणचं घ्यायचं घे, पुन्हा मनानं उद्या असलं आणलं तसलं आणलं. मग तुम्हाला बी न्यायचं असलं तर ते नंबर सांगितला, संपर्क करून बघू शकता. बघा आता दाऊ तुम्हाला गिरायक कुठनं आलंय ते. हे बघा, हे मामा आहे इथं आता हे आले तर बघा आता कुठनं आले तर मी आता मी बी सांगत नाही काय, तुम्ही बी आता त्यांच्या तोंडात काय कुठनं आले तर मामा कसं आले तर काय त्यांना विचारा किती रोपण येणार आहे ते आता ती कळतंय. मामा, गाव कुठलं तुमचं व?
फुलचिंचोली.
फुलचिंचोली, तालुका?
पंढरपूर.
तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. ही पंढरपूरनं पंढरपूर तालुक्यातला मामा आहे बघा. आता किती नेणार रोपं तुम्ही?
100 रोपं येणार.
100 रोपं नेणार आहे. कशाचे?
केशर आंबा.
केशर आंब्याची 100 रोपं. तुम्हाला इकडे कसं काय कळलं एवढं लांब? तुम्हाला एवढं कसं काय पंढरपूर तालुका सोडून?
नाही, युट्यूबवर व्हिडिओ बघितले होते शेतकरी मित्र.
मग युट्यूबवर व्हिडिओ बघून तुम्हाला आला हे करून कळलं.
त्याच्या रोपांची क्वालिटी चांगली दिसल्यामुळं.
बेस्ट बेस्ट. मग तुम्हाला क्वालिटी चांगली वाटली, त्यांची व्हरायटी चांगली वाटली, आमच्या सरांचं बोलणं चांगलं वाटलं म्हणून आला का तुम्ही?
हा.
बेस्ट बेस्ट. न्या न्या मग तिथेच.
आणि प्रत्यक्ष आता भेट पण झालेली आहे. सगळं नर्सरीतले सगळे रोप वगैरे व्यवस्थित आहे सगळे.
फिरला पाठीमागं तुम्ही?
हा, रोपाची क्वालिटी चांगली आहे.
कसं वाटले तुम्हाला पाठीमागं?
चांगली, एक नंबर रोप.
बेस्ट बेस्ट. जरा नाव सांगा तुमचं.
बालाजी जाधव, कंपोस्ट फुलचिंचोली, तालुका पंढरपूर.
मोबाईल नंबर सांगा तुमचा जरा.
9763594367.
बघा असं ही मामा बघा फुल चिंचवणी आल्यात बघा, त्यांना ते यूट्यूबवरनं त्यांनी माहिती घेतली म्हणून आल्यात. तुम्हाला बी जरा पाहिजे असले रोपं आंब्याची ह्याचे त्याचे प्रत्येक व्हरायटीची मोबाईल रोप आहे ते तुम्ही बी सरांसंग नंबर कॉन्टॅक्ट करून घेऊ शकताय. असेच नवनवीन पाहण्यासाठी नामदेव गारेगारवाले यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.